रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर बोळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली, त्यानंतर मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना राबवली. आता शेतकरी बांधवांसाठी काय द्यावं, त्यामुळं मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना राबवली. तर शेतकरी बांधवांनो, ही योजना नेमकी काय आहे, त्या योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 2 मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महिलांसाठी राबवलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर महिलांची मतं वळवण्यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली. कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळं सरकारने हे महिलांसाठी मोठा निर्णय घेतला. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा विचार एक केला तर मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना ही योजना आहे 12वी झालेल्या मुलांसाठी 6,000 रुपये, डिप्लोमा झालेल्या मुलांसाठी वार्षिक 12,000 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना राबवली. आता शेतकरी बांधवांसाठी काय द्यावं म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कृषी प्रदर्शन कार्यक्रम दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी परळी येथे झालेल्या कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलताना यांनी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना राबवला, आता मुख्यमंत्री माझा बळीराजा योजना, मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना. तर शेतकरी बांधवांनो, ही योजना नेमकी काय आहे तर त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट पुढच्या 2 मिनिटाच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठे स्किप करू नका. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना. तर शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर शेतकरी बांधवांना मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ बळीराजा योजना राबवली. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2020 पासूनचा जो पीक विमा असेल, अद्यापही कोणत्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2020 पासून एक रुपयाही पीक विमा जर मिळालेला नसेल तर त्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे सुद्धा मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेमध्ये समाविष्ट असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, 75% पीक विमा असेल, 25% पीक विमा असेल, मागच्या कोणत्याही वर्षाचा खरीप हंगामचा असेल, रब्बी हंगामचा असेल, शेतकरी बांधवांना मिळाला नसेल तो पीक विमा मिळणार आहे. तर त्यानंतरचा एक विचार केला तर दुसरा एक म्हणजे खरीप हंगाम 2023मध्ये कापूस व सोयाबीन अनुदानाचे भावांतर योजनेचे पैसे. तर शेतकरी बांधवांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठी घोषणा केली होती की आम्ही राज्यातील शेतकरी बांधवांना कापूस व सोयाबीन योजनेचे भावांतर योजनेचे पैसे देऊ. तर ही घोषणा केली ती लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. तर शेतकरी बांधवांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घोषणा केल्यामुळं लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्या. आचारसंहिता लागल्यामुळे सरकारला कोणतेही पैसे देता येत नसतात. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्यामुळे सरकारला कापूस व सोयाबीन योजनेच्या भावांतर योजनेचे पैसे देणे शक्य झालं नाही. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे आता राज्य सरकारच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर GR काढला आणि शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आम्ही कापूस व सोयाबीन अनुदानाचे पैसेसुद्धा लवकरात लवकर जमा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता वितरित केला. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून एक अशी घोषणा करण्यात आली की कापूस व सोयाबीन भावांतर योजनेचे पैसेसुद्धा आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लगेचच जमा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या कापूस व सोयाबीन भावांतर योजनेसाठी अगोदर एक अट घातली होती, ती होती म्हणजे ई पीक पाहणी गरजेची होती. पण आता ई पीक पाहणीची अट गरजेची नाही. सरसकट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये कापूस व सोयाबीन अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर 31 ऑगस्ट 2024 पर्यंत जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे सुद्धा मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेमध्ये समाविष्ट असणार आहेत. तर खरीप हंगाम 2023चा असेल, 20 पासून 23 पर्यंतचा पीक विमा असेल, 31 ऑगस्ट 2024 पर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि कापूस व सोयाबीन अनुदानाच्या भावांतर योजनेचे पैसेसुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्यानंतरचा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, यामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर त्या योजनेसुद्धा ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही अतिवृष्टीचे अनुदानाचे पैसे असतील ते सुद्धा पैसे जर मिळाले नसतील ते पैसेसुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 ऑगस्ट 2024 पर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा एक विचार केला तर कर्जमाफी. तर सध्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये असलेला मुद्दा म्हणजे कर्जमाफी. तर शेतकरी बांधवांनो, सरकारनं अद्यापही कर्जमाफीविषयी कोणताही निर्णय घेतलेला नाही. पण सरकार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांना मोठा निर्णय, शेतकरी बांधवांसाठी मोठा निर्णय घेऊ शकतं आणि कर्जमाफीची घोषणा करू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजना, मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना या योजनेत सुद्धा कर्जमाफीची घोषणा होऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल, 2019ची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, या दोन्ही योजनेमधून जे शेतकरी बांधव अद्यापही वंचित राहिले होते, 6.5 लाख शेतकरी बांधव वंचित राहिले होते, त्या शेतकरी बांधवांची सर्वात प्रथम कर्जमाफी होणार आहे. आणि हे सुद्धा कर्जमाफी योजना मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजना यामध्ये समाविष्ट असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही खरीप हंगाम 2023चा पीक विमा असेल, अतिवृष्टीचे पैसे असतील, नुकसान भरपाईचे पैसे असतील, भावांतर योजनेचे, कापूस सोयाबीनच्या भावांतर योजनेचे पैसे असतील आणि कर्जमाफीविषयी एक महत्त्वाचा मुद्दा, तर या सर्व योजनेचे पैसे आणि या कर्जमाफीचा मुद्दा हे मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजनेमध्ये समाविष्ट असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान आले होते, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते, अजितदादा पवार होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री उपस्थित होते, कृषीमंत्री dhanjaymundhe उपस्थित होते. यांच्या सर्व नेते मंडळी उपस्थित होते. यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक घोषणा केली की मुख्यमंत्री माझी लाडकी योजना होती, तशीच मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना होती, तशीच माझ्या बळीराजाला काय द्यावा म्हणून मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना राबवली आणि ती योजना त्या दिनांक 21 ऑगस्ट 2023 पासून सुरू झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023च्या 23पर्यंतच्या पीक विम्याचे पैसे असतील, कर्जमाफी असेल, अतिवृष्टी गारपीटचे पैसे असतील, कापूस व सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे असतील, हे सर्व पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 ऑगस्ट 2024 पर्यंत आम्ही जमा करणार आहोत. हे बळीराजासाठी आनंदाची बातमी. का मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजना यामध्ये समाविष्ट असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजना संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.